जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
दिवाळी हा सणांचा राजा असं म्हटलं जातं. सर्वात मोठा सण म्हणून या सणाला विशेष खरेदीचं महत्त्व अधोरेखित केलं. या सणात घरातील सर्वांना कपडे, अलंकार, आवश्यक वस्तू, दुचाकी, चारचाकी वाहनं इत्यादी वस्तू लोक आपापल्या परीने खरेदी करतात. लक्ष्मीपूजन व दीपावली पाडवा उत्साहात साजरा होतो. इंगळी तालुका हातकणंगले येथे अशाच पद्धतीने धूमधडाक्यात लक्ष्मीपूजन व दीपावली पाडवा उत्साहात साजरा करण्यात आला. सत्यतारा हार्डवेअर इंगळी येथे लक्ष्मीपूजन व दीपावली पाडवा वही पूजन करण्यासाठी सत्यतारा हार्डवेअरचे मालक श्री मयूर सांगले, शिवप्रेमी गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत लक्ष्मीपूजन करण्यात आलं. तदनंतर फटाक्यांची आतिषबाजी करून प्रसाद वाटप केल्यानंतर शिवप्रेमी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर त्यांना फोटो घेण्याचा मोह आवरला नाही. उत्साही आनंदी वातावरणात इंगळी गावात लक्ष्मीपूजन व दीपावली पाडवा पार पडला. याप्रसंगी सत्यतारा हार्डवेअरचे मालक श्री मयूर सांगले, गोपाळ पाटील, संदीप भातमारे, नितीन जैन, योगेश पाटील, अक्षय आतवडे, ऋषिकेश भातमारे, अनिल कोळसे, अनिकेत कुलकर्णी, दिग्विजय भातमारे, सतीश सांगले आदी शिवप्रेमी मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.